भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे सरकारला इशारा दिलाय. 10 मंत्र्यांवरती राजीनाम्याची वेळ येईल असा सूचक इशारा चंद्रकांत पाटलांनी दिलाय. आता हे 10 मंत्री नेमके कोण आहेत पाहूयात. ठाकरे सरकारच्या 10 मंत्र्यांचा राजीनामा होणार.
एक 10 जणांनी तरी नैतिकता असेल तर, अदरवाईज कोर्टाने आदेश दिल्यानंतर राजीनामे द्यावे लागतील.
चंद्रकांत पाटलांच्या टार्गेटवरील 10 मंत्री कोण? एक दोन नाही तर ठाकरे सरकारच्या तब्बल 10 मंत्र्यांचा राजीनामा होईल असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. परिवहन मंत्री अनिल परबांचं नावही त्यांनी घेतलं आणि एक दोन मंत्र्यांची नावं न घेता इशारा दिला. सध्याच्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांवरून पाटलांनी कोणत्या 10 मंत्र्यांकडे इशारा केलाय तेही पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार नातेवाईकांच्या नावानं हजारो कोटींची बेनामी संपत्ती गोळा केल्याचा सोमय्यांचा आरोप आहे. अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक दाऊदशी संबंधित व्यक्तींसोबत मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे. परिवहन मंत्री अनिल परब, परबांची ईडी चौकशीही झाली आहे आणि दापोलीतील अनधिकृत साई रिसॉर्ट पाडण्याचे केंद्रीय पर्यावरण विभागानं आदेश दिलेत. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, सोमय्यांनी 100 कोटींच्या गैरव्यवहाराचा आरोप केलाय. ईडीकडे कागदपत्रही दिली आहेत, पण अजून कारवाई झालेली नाही. राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, राम गणेश गडकरी साखर कारखाना व्यवहार प्रकरणी ईडीनं 13 कोटींची संपत्ती जप्त केली आहे. जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख, गडाखांच्या संस्थेतील कर्मचाऱ्यानं आत्महत्या केली. मात्र या प्रकरणातील काही व्हिडिओ भाजपनं सार्वजनिक करून गडाखांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख मनी लॉन्ड्रिंग आणि महिन्याला 100 कोटींच्या वसुलीच्या वाझेच्या आरोपात राजीनामा झालाय. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात दुसऱ्या पत्नीचा उल्लेख लपवल्याचा भाजपचा आरोप आणि 2 मंत्र्यांचा उल्लेख चंद्रकांत पाटलांनी स्पष्टपणे केलेला नाही.
जशी जशी नावं लक्षात येतील तसं तसं त्याच्यावरच्या कारवाया सुरू होतील. आता ॲट अ टाइम किती कारवाया पेंडिंग आहेत? मग 1500 कोटीची कामं आपल्या जावयाला दिलेली हायकोर्टाने ठोकलं आणि कॅन्सल करायला लागलेले असे एक मंत्री आहेत की ज्यांचा मनी लॉन्ड्रिंगचा पण एक विषय पेंडिंग आहे. परब साहेबांच्या रिसॉर्टच्या विषयामध्ये रत्नागिरी कोर्टामध्ये केंद्रीय पर्यावरण खात्याने FIR नोंदवलेला आहे. अशी मोठी आहे. मग कोणी मंत्री हो मला दुसरी बायको आहे असं म्हणतोय तरी मंत्री आहे. हां, तिकडे नगर जिल्ह्यातल्या एका मंत्र्याची 13 कोटीची प्रॉपर्टी ईडीने जप्त केली तरी तो मंत्री आहे. एक 10 जणांनी तरी नैतिकता असेल तर, अदरवाईज कोर्टाने आदेश दिल्यानंतर राजीनामे द्यावे लागतील.
चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्याला महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
काय बोलावं, काय नेमकी ब्रेकिंग द्यावी, मीडियामध्ये आपल्याला पब्लिसिटी कशी मिळणार? तर या एका प्रसिद्धीसाठी पिसाटलेले आमचे चंद्रकांत दादा 10 मार्चला सरकार कोसळणार अशी भविष्यवाणी करणार होते. मात्र 10 मंत्र्याचे राजीनामे यातच त्यांना Maharashtra गुंतवून ठेवायचा आहे का, हा साधारण प्रश्न आहे.
जे सुपात आहेत ते जात्यात जातील असं चंद्रकांत पाटील वारंवार म्हणतायत आणि त्यांनी 10 मंत्र्यांचा राजीनामा होईल हेही सांगितलंय. तर किरीट सोमय्यांनी ठाकरे सरकारचे डर्टी डझन असं म्हणून 12 जणांची नावं याआधीच जाहीर केली होती. परिवहन मंत्री अनिल परब, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक, शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर, संजय राऊत, सुजित पाटकर, शिवसेनेच्या खासदार भावना गवळी, शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आणि यशवंत जाधव तसंच यामिनी जाधव.